आणि आठ नंबर तास आहे डॉक्टर दयानंद विजय कनेरे कुर्डुवाडी उमरे पंढरपूर यांचा सोन्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक तेवीस सुटला. एक बांधाकडे गेला, एक इकडल्या बांधाकडे आला आणि तिघे जण पळतायत. तिघामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर गाडी पळते, कॉकटेल स्वामीची गाडी. येताना बऱ्याच जणांच्या नजरा त्याच्यावर गेलेल्या होत्या आणि त्यांना साध्य करून दाखवलं. गट क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून आली गाडी Balma Tanaji fans club Karjat zero आठशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला गावरान स्वामी, गाडी सेमीला पात्र.
याच ठिकाणी याच मैदानावर रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस ला भव्य आणि दिव्य असे या ठिकाणी एक आदत एक.